रामकृष्ण हरी.
सम्राट संत गजानन महाराज पादुका संस्थांची दिंडी पालखी सोहळा श्री क्षेत्र मुंडगाव ते पंढरपूर जात आहे आणि श्री क्षेत्र मुंडगाव ते पंढरपूर जात असताना आज हे जे बघताय हे पापनस गाव आहे आणि या ठिकाणी हा माढा रोड आहे. या माढा रोडने हा मधला रस्ता आहे. या रस्त्याने दिंडी आज माढा मुक्कामी जाणार आहे. तर आज या ठिकाणी आपण हे पाहतात अ, रथाच्या जवळ श्री संत गजानन महाराज पादुका पालखीला अ, सार करण्यासाठी अर्थात निरोप देण्याकरता ही पापनस येथील मंडळी आहे. तर आपण यांचा परिचय आहे.
सन्माननीय या ठिकाणी श्री संत गजानन महाराज पादुका संस्थान मुंडगाव या गावची पालखी पुण्य पावन नगरी पापनस या ठिकाणी सन्माननीय किरणजी पाटील यांच्या घरी आलेले असून त्यांनी सर्व व्यवस्था, भोजनादी शयनादी व्यवस्था त्या ठिकाणी सन्मानानं केलेली असून आणि तसेच त्या सकाळचा नाश्त्याचा अ, नाश्त्याची व्यवस्था सन्माननीय सचिनजी नाना पाटील यांनी देखील केलेली आहे आणि दीपकजी दुधाळ यांनी देखील सकाळच्या नाश्त्याची, चहा पाण्याची व्यवस्था केलेली आहे. असे सर्व सन्माननीय पाटील परिवार या अ, श्री संत गजानन महाराज पादुका संस्थान मुंडगाव यांची प्रत्येक वर्षी पायीवारी येते आणि त्यांचं मनोभावे या ठिकाणी सन्मान करतात. मनोभावे त्यांना भोजन, मनोभावे चहा पाणी आणि मनोभावे त्यांची पूर्णपणे देखभाल करतात. असे हे पापनसचे पुण्य पावन नगरीतले सन्माननीय किरणजी पाटील, सन्माननीय सचिन नाना पाटील आणि सन्माननीय दीपकजी दुधाळ हे सर्व ह्या सर्वांनी या ठिकाणी सन्मान केलेला आहे. आणि असंच ही अखंड पायी वारी पायीवारी अखंड पांडुरंगाच्या दर्शनासाठी जात असते आणि असंच त्यांना अं, मी एकच हे, हे विनंती करतो की आणि पांडुरंगाचरणी मी प्रार्थना करेल की त्यांना दीर्घायुष्य देवो आणि त्यांना सद्बुद्धी सतत लाभो आणि दीर्घायुष्य लाभो आणि लक्ष्मीची भरभराटी होवो आणि सुखा समाधानाने सर्व त्यांचे व्याती व्याही राहो. आणि तसेच दिंडीतील सर्व वारकरी माझे वैष्णव बांधव यांना सुद्धा पांडुरंगानं निरोगी ठेवावं हीच माझी सद्गुरुचरणी प्रार्थना असेल.
सर्वात महत्वाचं, तुम्ही तुमचं नाव सांगितलंय ना?
धन्यवाद. माझं नाव श्री सयाजी महानवर, पापनस.
हा
मी गावचा नागरिक आहे.
हा तर आज या ठिकाणी अ, हे सर्व मंडळी आपण पाहतात श्री अ, संत गजानन महाराज पादुका दिंडीला सार करण्यासाठी अर्थात निरोप देण्याकरता आलेले आहे. संत गजानन महाराज या समस्त ग्रामस्थांना अ, सुखी समाधानी आनंदात ठेवो आणि सर्वांना उत्तरोत्तर यांची प्रगती हो ही विनंती करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. जय गजानन, जय जय गजानन.
जय गजानन.
रामकृष्ण हरी.
अं, महाराज, आपला परिचय.
अं, मी विदर्भ अकोला अकोला जिल्ह्यामधून, अं, गाव मुक्काम पोस्ट मातोडी, तालुका जिल्हा अकोला, नाव हरिभक्त परायण विपुल महाराज भांडे.
हा, आठवलं.
गाव मातोडी.
मातोडी, बरं. आणि म्हणजे इथे कोण्या दिंडीमध्ये चालतात?
अं, वैकुंठवासी गुरुवर्य श्री संत अं, रंगराव महाराज टापरे यांच्या पायदल दिंडी सोहळ्यामध्ये, आण- आणखी अं, श्री संत आदिशक्ती मुक्ताबाई, त्यानंतर रुक्मिणी माता आणि आपलं संत गजानन महाराज आणि सोहळा आपला या सोहळ्यामध्ये घेऊन चालतो.
तर महाराज, अं, आपण किती वर्ष चालतात?
अं, गेल्या मी वारी पाच वर्ष झाले अं, अखंडपणे पायदल चालतो आणि त्याच नंतर मी अं, प्रवास गाडीने, वाहनाने सुद्धा करतो.
बरं. तर अं, पंढरपुरात तुम्ही दर्शनाकरता किंवा वारी म्हणून येता, तुम्हाला असं काय का म्हणजे काय विशेष वाटतं?
अं, विशेष अं, म्हणजे जशी आपल्याला म्हणजे अं, माहेराची आस लाभत असते, तशीच आस ही म्हणजे मूळपीठ अं, वारकरी संप्रदायाचं अं, मूळपीठ म्हणजे आपलं काय आहे, अं, पंढरपूर भीमातीर क्षेत्र आहे. अं, असे मला हे याची पांडुरंगाची मला आस लाभलेली आहे. जसं मी या सन्मार्गाच्या मार्गावरती वळवलं गेलो, जसं मला सद्गुरू म- मिळाले, तसेच मला गुरु मिळाले, त्याच अं, त्या गुरूंचाच हा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, म्हणून हा मला मार्ग भगवंताच्या अं, चरणी लाभलेला आहे.
तर अं, महाराज, या ठिकाणी भांडे महाराज यांच्याशी आपण चर्चा केलेली आहे आणि आम्ही आज पापनस या ठिकाणी आमचा मुक्काम होता आणि आता समोर माढा या ठिकाणी अं, त्या रात्रीचा मुक्काम आहे. तर अं, महाराज, तुम्ही वारीबद्दल दोन महत्वाच्या गोष्टी सांगितल्या, त्या गोष्टी अनेक लोकांपर्यंत पोहोचतील. धन्यवाद. रामकृष्ण हरी. तुम्हाला शुभेच्छा आहेत.
रामकृष्ण.